अंबाबाईची हाक ऐकली देवान, सत्वर रणी धावला. उभा टाकला खडक त्रिशूल घेऊन, रत्नासूर मारिला. हे डोंगरात नांदतो आणि संकटात तारतो. ओ देवांचा देवाचा म्हणून.
नमस्कार तुम्हाला सगळ्यांना, कसे आहात? फर्स्ट क्लास. माझं नाव शरद आहे आणि स्वागत आहे तुमचं या घरामध्येच बोलताय ना, म्हणजे हे घरच ॲक्च्युली बंगलो आहे आणि या बंगलोचा एक बेडरूम आहे आणि आम्ही आहोत एकदम ब्युटिफुल सिटीमध्ये, कोल्हापूरमध्ये.
हां.
आणि आज डेट आहे 25th, पौर्णिमा आहे, तर आज कोल्हापूरमध्ये खूप गर्दी असणार आहे. म्हणजे मला सकाळी सकाळीच कळालं.
आम्ही जस्ट आता उतरलोय, तर फ्रेश होणार आहे आधी आता रूममध्ये आणि मग दर्शनासाठी जाणार आहे.
हां, ॲक्च्युली काल आम्ही विठ्ठलवाडीवरनं 8ची बस पकडली आणि आम्ही आता सकाळी 7 वाजता, एवढा ट्रॅफिक लागला डोंबिवलीला की काय सांगू. आणि मी इकडं जसं आम्ही जसं चेक इन करत होतो, आम्हाला एक सबस्क्रायबर फॅमिली चेकआउट करताना भेटली. तुम्ही यूट्यूबवर आहे? बोललं हा. विचार करत होतो डिस्काउंटसाठी, बोललं जाऊन देतो, पण बरं नाही वाटत. आणि आता आम्ही थोडं फ्रेशन अप होऊ. प्रवास काय मी दाखवला नाही, काय प्रवासामध्ये काय अंधार झाला होता, तर त्याच्यामुळे काय. आणि यार इथे एक ना प्रॉब्लेम काय, इथे सगळे फूड कोर्ट आहे यार. नॉर्मल आपण कोकणात जातो की हॉटेल असतं ते प्रॉपर, इथे फूड कोर्ट असतं.
आणि ते पण 2 वाजता थांबवले.
2 वाजता काय जेवणार, नाश्ता वाश्ता पण नाही केला. आता आम्ही
आणि ती स्टोरी आम्ही तुम्हाला नंतर सांगू आरामात.
ठीक आहे, तू आता आंघोळ कर.
येस.
माझा अवतार तर काय मला पण नाही माहिती, मी डायरेक्ट कॅमेरा ऑन केला. हा असं बेड आहे 2 आणि सिम्पल.
सिंपल रूम आहे एकदम. तसं काय आपल्याला जास्त इथे थांबायचं पण नाही आहे.
हे ह्यांचं कार्ड आहे, ह्यांचं कार्ड आहे. जर तुम्ही कोल्हापूरला येत असेल कोणी तर, म्हणजे पेड प्रमोशन आहे, म्हणजे अर्जन्सीमध्ये हवं असेल तर करू शकता तुम्ही बघा.
जे आमच्यासारखेच आहेत, काय बोलतात ते, डायरेक्ट कुठून आलेले, तर त्यांच्यासाठी हे दाखवतो म्हणजे आमचं पण नव्हतं.
हां हां, ज्यांचं काही प्लॅनिंग नसतं ना, न प्लॅनिंग करतात असं आलं.
ओके, चलो.
चला भेटतो थोड्या वेळात. आम्हाला पहिले तर नाश्ता करायचा आहे, मग आम्ही महालक्ष्मीचं दर्शन घेणार आणि मग ज्योतिबाचं.
येस.
आणि मग विचार करा की संध्याकाळी जायचं आहे की थांबायचं आहे की उद्या जायचं आहे, ते बघतो, डिसाईड करतो आम्ही.
ओके.
ठीक आहे, चलो बाय. आणि इथे आमची तयारी होते. इथे थोडेसे लाईट्स कमी आहेत, ट्यूबलाईट नाही यार.
झालंय माझं.
झाली दाखव जरा छानशी छोटीशी बायको.
केस आम्ही ॲज युजल काहीतरी विसरले, त्याप्रमाणे फणी विसरलेलं आहे आणि माझ्या नवऱ्याच्या फणीने
ती माझ्या बॅगेत होती, मला पण नाही माहिती, समजलं का? तर आता मी पटापट निघतो इकडनं. आता मला माहिती आहे किती वेळ लागणार दर्शनाला, कारण की आज म्हणजे बरेच जण सांगतात की पौर्णिमा आहे तर गर्दी असते आणि मला पण नाही माहिती मी पौर्णिमाच्या दिवशी तिकीट कशी माझी, मला खरंच मी डेट फिक्स करून नव्हती केलेली, ती झाली. आणि मला आता आज आत्ता मम्मीने सांगितलं आणि जेव्हा मी उतरलो तेव्हा रिक्षावाल्या काकांनी सांगितलं की आज गर्दी असणार आणि ज्योतिबाला पण गर्दी असणार. तर ठीक आहे, घेऊ. बाकी मग कसं माहिती का, आम्ही आजच संध्याकाळी निघणार आहे. जर नाही निघायला जमलं तर उद्याची ट्रेनची तिकीट पण काढून ठेवली आहे मॉर्निंगची. तर let's see, जसं असं वाटलं राहू असं तर राहू, नाहीतर मग निघू. बाकी तुम्हाला अपडेट देत आता जाऊ मंदिरात. मंदिराच्या आतमध्ये तर शूट नाही करतात, पण मंदिराच्या जेवढं बाहेरचं जेवढं परिसर जेवढं दाखवता येईल तेवढं प्रयत्न करेन मी. आणि मग ज्योतिबाला, आणि जर जमलं तर पन्हाळा फोर्ट त्यांना सांगेन काकांना, त्या काकांनी मला सांगितलं 900 रुपये होतील. तर let's see ते किती आता फिरवतात, त्यांना सांगेन जरा एक दोन स्पॉट दाखवा अजून असतील तर. चला नाश्ता पण करायचा, भूक लागली जाम जोरात. पहिले देवदर्शन आणि मग नाश्ता करेन. चलो मॅडम, झालं का? चला.
मला वाटलं माझा फोटो काढतोय का काय,
काय बोलली
मला वाटलं माझा फोटो काढतोय का काय, म्हणून मी पोज देऊन उभी. बघा ना.
दीपिका?
आमचं देवदर्शन झालेलं आहे. सकाळचे 10, 10:15 झाले आहेत. 9 वाजता आलेलो ना, 1 तास लागला फक्त, पण छान झालं. म्हणजे मी फर्स्ट टाइमच बघितलं, दर्शन केलं.
असा बाहेरचा परिसर आहे पूर्ण.
तर हां.
कोल्हापुरी मिसळ बघा, बटाटा वडा, अरे भाई सगळं टाकलंय. पण इथे ब्रेड आहे, पाव नाही.
<laughs> इकडे पाव नाही मिळत मुंबईसारखा, ब्रेड मिळतात.
कुठं आहे रे? पाव बाबा, चांगलं टेस्ट करून.
तिखट आहे. तिकडे छोटंसं भांडण पण झालं. आणि ते असे बरेचसे ॲक्टर्स आलेले आहेत, त्यांचे फोटो लावलेले आहेत तिकडे.
भांडण नाही आलं. वाव,
चलो आता मी पण करते ट्राय.
दहीवडा एकदम टेस्टी आहे प्रॉपर.
कसं आहे प्रसाद? भारी.
म्हणजे जे म्हणतात ना की मिसळ खायची तर कोल्हापूरला यायचं, तर ॲक्च्युली <laughs> तोंडाला पाणी सुटतंय.
पाणी सुटतं.
मस्त एकदम.
आणि फायनली आमचं ज्योतिबाचं पण दर्शन झालंय.
हां,
जाम घाई गडबड असते इकडे यार.
धक्का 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 धक्का, चला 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 वाकी पुढं.
ॲक्च्युली फुल गर्दी आहे. आणि ही मागे नाही VIP line आहे. VIP line म्हणजे काय बोलतात ते, पुजारींची लाईन आहे. थोडे एक्स्ट्रा पैसे द्यायला लागतात.
नाही तर तुझा फोन जप्त करते.
आणि आमचं देवदर्शन झालं आणि महाप्रसादच बोलतात ना, म्हणजे ॲक्च्युली आम्ही जे मंदिराच्या ट्रस्टकडनं प्रसाद मिळतं ना, हां तेच खाल्लं बाहेर. म्हणजे सकाळी आम्ही मिसळपाव खाल्ला आणि दहीवडा. मी ॲक्च्युली झोपून थोडा बोलतो कारण की मला आता झोप आली लिटरली. म्हणजे आता मी ज्योतिबा महालक्ष्मीला दर्शन प्रॉपर झालं, पण ज्योतिबाला झालं काय माहिती का, आज पौर्णिमा आहे, त्याच्यामध्ये खूप जास्तीच गर्दी होती. तर आम्हाला ते काकांनी सांगितलं की तुम्ही ते जे काय बोलतो भटजी ना, काय बोलतो हा पुजारी, त्यांना घेऊन जा, त्यांना काहीतरी दक्षिणा द्या, ते तुम्हाला डायरेक्ट एंट्री दे.
पुजारी घेऊन जा.
ते डायरेक्ट एंट्री नाही दिली, त्याच म्हणजे एक वेगळी सेपरेट लाईन असते त्यांच्यासाठी, पुजाऱ्यांसाठी. तर बाबा तिकडे पण एवढी दुनियावरची धक्का बुक्का मारतात, हे भांडतायत. मी बोललो अरे देवाच्या दर्शनाला तिकडे पण गप्प कोण नाही बसत आहे. <laughs> ॲक्च्युली पन्हाळा करायचा होता पण तो राहून गेला, कारण की आम्हाला निघायचं आहे. आम्ही आजच निघणार आहे. मी आता परत तिकीट काढली बसची, तर आता आम्ही रात्री 7:30 म्हणजे संध्याकाळी 7:30ची बस आहे आमची, उद्या सकाळी पोचू आम्ही.
हां, आणि जे अन्नछत्रामध्ये म्हणजे जे अन्नछत्र महालक्ष्मी संस्थानाचं आहे तर तिकडे आपण स्वइच्छेने देणगी देऊ शकतो.
आणि
पण जर 100च्या वरती दिली तर महालक्ष्मी यंत्र मिळतं तिकडे, श्रीयंत्र. तर आम्हाला ते मिळालं.
ते मला हवं होतं म्हणून बोललो मी.
<laughs> तर मी दाखवते तुम्हाला घरी गेल्यावर.
आणि खरं सांगू ना, ॲक्च्युली जेव्हा मी असं फर्स्ट टाईम असं काही प्रसाद म्हणजे मी नाही करत, मी आपलं देवदर्शन करतो आणि निघून जातो. फर्स्ट टाईम मी असा, Kritika मला बोलली आपण करू प्रसाद आहे ना, तर मी बोललो चल जाऊ.
मी thanks to me.
तर स्टार्टिंगला ना म्हणजे त्यांनी भात मला एकदम जरासा भात दिला, मी बोलला मला पूर्ण माझा पोट <laughs> मला असं एक सेकंड अरे माझं पोट नाही भरणार आहे एवढीच्यामध्ये. पण मी खरं सांगू, मी तेवढूसा भात खाल्ला, ते परत आले परत भात खाल्ला आणि माझा पोट एवढं पॅक झालं ना, लिटरली मला ना आता अशी झोप आली ना, माझ्या अंगावर आलं.
3 वेळा झाले.
आणि जेवण म्हणजे जेवण एवढं टेस्टी होतं ना, खीर तर मी पहिल्यांदा ती भाताचीच खीर होती ना, हां म्हणजे भाताचीच असते ना, छान लागते भाताची खीर.
हो, लापसी. हा,
म्हणजे मी गावी खाल्लेली, आपलं गावी कोकणात, आणि इथे म्हणजे कसली असते ती सांगा मला वाटतं गव्हाची कसली असते, लापसीच बोलतात ना,
भाताचीच ऍक्च्युली. काही ठिकाणी गव्हाची असते, गव्हाच्या रव्याची. पण ती भाताची होती जी आपण खाल्ली.
ओके. आणि गुळ होता त्याच्यामध्ये.
हा, आणि वेलचीच्या.
काय काय होतं मी सांगतो. भात होता, पुलाव, आमटी होती, भाजी होती बटाट्याची आणि चण्याची, आणि ती लापसी होती, आणि ताक होतं. मी बोललो यार पोट फुल झालं यार, बरं आहे ना यार, देवाचं दर्शन पण झालं.
हा,
आणि फक्त एक जर असं बॅड एक्सपिरियन्स सांगायला गेलं, मला वाटतं ना थोडंसं कॉस्टली काय पडलं माहिती आहे, जे काका आम्हाला रिक्षामध्ये घेऊ म्हणजे ज्याच्या म्हणजे आता माझ्या सिस्टर इन लॉच्या रेफरन्सनी आलो, पण मला वाटतं थोडंसं कॉस्टली पडलं, कारण की ना आम्ही फक्त एकच स्पॉटवर गेलो, फक्त कुठे बोलतात ते ज्योतिबाला. 900 रुपीज घेतले, जास्त लांब नव्हतं इकडनं, म्हणजे काही 15 किलोमीटर असेल.
पण आम्ही असं म्हटलं की जाऊ दे, ते लोकल आहेत तर त्यांना पण मिळेल पैसे.
मी बोलतो ना थोडे थोडे एज, हां लोकल होते, थोडे एज होत त्यांचा, पण मला असं वाटलं 900 was too too costly यार. 900 रुपयामध्ये मी अजून 2-3 स्पॉट पण केले असते, पण ठीक आहे जाऊन दे आता. थोडंसं मला तसं वाटलं की 900. आणि हा जो रूम पण आहे ना, ह्याच्यासाठी आम्ही काय 1200 रुपीज पे केले, पण आम्ही राहणार पण काही हार्डली काही राहणारच नाही, आम्ही फक्त बॅग ठेवली, आंघोळ केली आणि गेलो.
आम्ही राहिलोच नाही.
पण ठीक आहे, जास्त काही खर्च नाही झाला. फक्त एक, आणि ते काका यार खरं सांगू ना, ते काका रिक्षा एकदम खूप म्हणजे खतरनाकवाली ओव्हरटेक आणि फास्ट चालवते. मी ॲक्च्युली 2-3 वेळा माझ्या आलेल्या मनात की बोलू काका ना, पण कधी ते काकांचं, मग ते काकांनी मला त्यांचा एज सांगितलं, ते काय कर, मग मी बोललो जाऊ दे चल सोड जाऊ दे. आम्ही आलो इकडे, आता थोडंसं 3 तास झोपेन, 7:30ची ट्रेन आहे, मग प्रवास ववास मी तुम्हाला दाखवणार आहे. मग 7:30ची बस आहे, नाही मी 6 वाजता उठेन ना.
7:30ची ट्रेन आहे, मग तू डायरेक्ट 7ला उठणार. मी तर 6लाच जाणार, थोडं मला शॉपिंग करायची.
आता मी ना शॉपिंग केली, मी तुम्हाला ती सगळी अंबरनाथ दाखवेन, मी इकडे आता तो काढून दाखवणार नाही तुम्हाला पसारा. तर आणि पुढचा व्लॉग तर आपण करू मग कंटिन्यू अंबरनाथला. बाकी परतीचा प्रवास बसमधला तो सगळं मी दाखवणार आहे. आणि हो, अजून एक गोष्ट, आता देवदर्शन केलं, काय होतं माहिती का, असं जे मोठे जागृत देवस्थान तिथे शूट करायला अलाउड नसतं, म्हणजे तरी पण थोडंफार काढायचा प्रयत्न करतो, पण कसं होतं ना, आपण काढतो, ओरडतात लोकं, मग ते बरं नाही वाटत, ते आवडत नाही.
ते नाही आवडत अजिबात.
मग मी बोलतो की जाऊ दे, थोडं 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 एकदम छोटा छोटा पार्ट घेतला, पण एकदम भरपूर काही असं म्हणजे प्रॉपर व्लॉगिंग असं करता असं काही केलं नाही, कारण की ॲक्च्युली बरोबर आहे, तिथे लिहिलं पण असं नाही करायचं. तरी आम्ही मंदिराच्या बाहेर, मी मंदिराच्या आतमध्ये काय काढलाच नाही फोन, पण बाहेर काढला, पण बाहेर पण लिहिलं होतं का नका रेकॉर्डिंग करू, पण थोडासा कृतिकावर मी जरा जरा छोटे छोटे पार्ट घेतले, तर थोडंफार ॲडजस्ट करा प्लीज. हा <laughs> चला आता मी थोडं झोपतो, ह्याच कपड्यांवर झोपणार आहे मी आता, आणि मग परत तुम्हाला भेटतो, ठीक आहे, चला बाय.
दाखव माझ्याकडे.
काली लोक दिसत नाही.
काळं असलं तरी मन साफ आहे ना माझं. <laughs> आम्ही निघालो आता कोल्हापूरवरनं. दिसतंय मी फ्लॅशमध्ये? आता निघालो आम्ही कोल्हापूरवरनं.
हा,
आता बाय बाय कोल्हापूर. मस्त बस मिळाली आम्हाला, मस्त एकदम
एकदम ती स्लीपरवाली.
स्लीपरवाली. कल्याण वालो की जय. कल्याण विठ्ठलवाडी ॲक्च्युली. चला बाय बाय कोल्हापूर. आता डायरेक्ट घरी पोचल्यावरती.
Next time.
नेक्स्ट टाइम नाही, लवकर येऊ.